रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या अर्थपूर्ण ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज मी तुम्हाला एक अमेझिंग फंड डिस्कस करणार आहे, ज्याचे अर्थात रिटर्न जे आहेत ते हिस्टॉरिकल आहेत. ओके, हा फंड जो आहे तो ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव साली इन्सेप्ट इन्सेप्ट झाला होता. ओके, म्हणजे सुरू झाला होता. आज या फंडाला जवळपास तीस वर्ष झालेले आहेत. ओके, म्हणून आज याचा विषय निघाला. ओके, तर अर्थात historical returns are never like की बेंचमार्क, म्हणजे तेच रिटर्न्स रिपीट होतील असं काहीही नसतं. परंतु पॉवर ऑफ कंपाऊंडिंग जे आहे आणि चांगला सी ए जी आर कसा मॅजिक करतो हे मला इथे तुम्हाला समजवायचं आहे. ओके, तर सांगायचा मुद्दा हा आहे की हा फंड जो आहे तो ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव साली इन्सेप्ट झाला होता. आज त्याला तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या फंडामध्ये काही नाही, फक्त एखाद्याने हजार रुपयाची एस आय पी त्यावेळी सुरू केली असती तर त्या परिस्थितीमध्ये त्यांची जी काही इन्व्हेस्टमेंट झाली असती आजपर्यंत, तर ती झाली असती तीन लाख एकसष्ट हजार रुपये. आणि या फंडाने साधारणतः अप्रॉक्स बावीस टक्क्याचे जो आहे तो सी ए जी आर मिळून दिलेला आहे. आणि जवळपास त्या सी ए जी आरच्या बेसवर जर आज आणि तीस वर्षाच्या हिशोबाने जर आज त्याचे जे रिटर्न्स पाहिले तर जवळपास दोन करोड बहात्तर लाख रुपयाचे या फंडाने रिटर्न्स मिळवून दिलेले आहेत. ज्या व्यक्तीने एखाद्याने सुरू केली असती तर दोन करोड बहात्तर लाख त्या याचं व्हॅल्युएशन झालं असतं फक्त तीन लाख एकसष्ट हजारच्या इन्व्हेस्टमेंटचं. ओके, आता तुम्ही म्हणजे असं काही नाही की फक्त रिटर्न जे आहेत ते एखादा म्युच्युअल एखादे शेअर्सच मिळून देतो. म्हणजे अर्थात कारण शेअर्समध्ये पहा की नक्कीच खूप हाय रिस्क असते आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये रिटर्न्स मिळण्याची प्रोबॅबिलिटी जास्त असते, परंतु रिस्क खूप हाय असते. ती एक बॅड लक असेल आणि तुम्ही एखाद्याच कंपनीमध्ये चार पाच कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली असेल आणि त्याच कंपनीचा काहीतरी प्रॉब्लेम आला तर त्या केसमध्ये तुमचे रिटर्न्स आहेत खूप हॅम्पर होतात किंवा तुमचे रिटर्न्स बुडवूही शकतात. परंतु आत्तापर्यंत म्युच्युअल फंडची तरी ही हिस्ट्री नाही आहे. ओके, तर आता अर्थात ह्या म्युच्युअल फंडविषयी आपण पाहूया. तर या म्युच्युअल फंडचं नाव काय आहे? तर त्या म्युच्युअल फंडचं नाव आहे Nippon India growth mid cap fund. या फंडचं नाव अगोदर निप्पॉन इंडिया ग्रोथ फंड होतं, त्याचं आता नाव बदलून Nippon India growth mid cap fund झालेलं आहे. ओके, आणि ह्या फंडचा जो काही सध्याचा जो काही ए यू एम आहे तो आहे जवळपास एकोणचाळीस हजार तीनशे एकोणतीस करोड. ओके, आणि याचा सध्याचा जो काही N O N A V आहे, नेट ॲसेट व्हॅल्यू जे आहे ती आहे चार हजार दोनशे चाळीसची. ओके, तर या फंडचे जे काही फंड मॅनेजर आहेत तर ते साधारणतः मागच्या दोन हजार तेवीसपासून रुपेश पटेल हे हा फंड मॅनेज करत आहेत. हेच निपॉन इंडियाचा जो काही टॅक्सेवर फंड आहे तोही ते मॅनेज करत आहेत. सुरुवातीला हे टाटा म्युच्युअल फंडामध्ये काम करायचं, त्याच्यानंतर हे स्विच झाले. ओके, याच्यानंतर याच्या अगोदर जे आहे ते मनीष गुनवाणी म्हणून जे आहे ते सप्टेंबर दोन हजार सतरापासून हा फंड मॅनेज करत होते आणि त्याच्या अगोदर ध्रुमिल शहा हे हा फंड मॅनेज करत होते. तर साधारणतः फ याच्या फारशी मला डेट डिटेल फंड मॅनेजरची हिस्ट्री याच्यामध्ये मिळाली नाही. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या फंड मॅनेजर्सकडून हा फंड खूप उत्तमरित्या मॅनेज होतो आहे आणि जो काही सध्याचे काही जो काही C A G R return देतो आहे तो आपण याच्यामध्ये पाहिलेलाच आहे. ओके. आणि याच्यामध्ये जो काही यांचा टर्न ओव्हर रेशो असतो तो तो आहे फक्त सिक्स पर्सेंट. म्हणजेच काय की मॅक्स टू मॅक्स या कंपन्या ज्या आहेत ते होल्ड करणं आणि त्यांना ग्रोथ होऊन देणं, मिड कॅप अपॉर्च्युनिटीज ग्रॅप करणं आणि त्यांना ग्रोथ होऊन देणं, या बेसिसवर हा फंड काम करतो. ओके. आणि याचा जो काही टर्न ओव्हर रेशो आहे तो फक्त सिक्स पर्सेंट. म्हणजे धरा की नॉर्मली म्युच्युअल फंडामध्ये असं धरू की पन्नास कंपन्या आहेत, तर पन्नासमधल्या फक्त तीन कंपन्या ज्या आहेत त्या नॉर्मली वर्षाला बदलल्या जातात. ओके. आणि त्या चेंज करून दुसऱ्या कंपन्या, जसं आता मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की क्वांट म्युच्युअल फंड म्हणजे लिटरली तीन तीन महिन्याला त्यांचा पूर्ण पोर्टफोलिओ चेंज व्हायचा. ओके. तर या पद्धतीने या फंडमध्ये जो याचा टर्न ओव्हर रेशो आहे तो फक्त सिक्स पर्सेंट आहे. यांचा जो बेंचमार्क इंडेक्स आहे तो Nifty mid cap one fifty जो आहे याला ते फॉलो करतात. म्हणजे टॉपच्या ज्या निफ्टी फिफ्टी, त्याच्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट फिफ्टी आणि त्याच्यानंतर ज्या ज्या वन फिफ्टी कंपन्या येतात. ओके. तर तो असो Nifty mid cap one fifty, तर त्या बेंचमार्कला बेंचमार्क इंडेक्सला या कंपन्या हा जो फंड आहे तो फॉलो करतात फॉलो करतो. ओके. आणि याच्यामध्ये जसं मी म्हटलं की आपण अगदी शंभर रुपयाची एस आय पी देखील याच्यामधनं इन्व्हेस्ट करू शकतो. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की या फंडने जे आहे ते रिटर्न जे आहे ते हजार रुपयाच्या एस आय पीवर फक्त तीन लाख एकसष्ट हजाराची जी काही इन्व्हेस्टमेंट असली असती तर जवळपास दोन करोड बहात्तर लाखाचे रिटर्न दिले असते, बरोबर. तर पहा मंडळी की आता तुम्ही म्हणताल की जर आम्ही आज अशी इन्व्हेस्टमेंट केली तर यामला आम्हाला या पद्धतीने रिटर्न्स मिळतील का? तर याचं उत्तर मी प्रोबॅबली तुम्हाला मोस्ट प्रोबॅबली मी नाही असं देईल. याचं कारण काय आहे की पहा की एकतर जी काही दोन हजार म्हणजे असं धरा की एकोणीसशे पंच्याण्णवपासून भारताची जी काही ग्रोथ, म्हणजे तुमच्याच समजा तर तुम्ही माझ्यासारखे साधारण फोर्टीजमध्ये असाल तर तुम्ही आठवा की जे काही ग्रोथ जी काही भारताची दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव साली किंवा नाईंटीजमध्ये होती आणि आजचा भारत याच्यामध्ये फरक आहे का? म्हणजे एक साधारण असं धरा की एक ब्लँक पाटी आहे, पूर्ण पाटी कोरी पाटी आहे आणि एक थोडीशी भरलेली पाटी आहे. ओके. तर या परिस्थितीमध्ये कोऱ्या पाटीवरून साधारणतः एक थोड्याशा एक भरलेल्या पाटीमध्ये यायला एक जो काही ग्रोथ रेट लागतो तो खूप जास्त ग्रोथ रेट लागतो. ओके. तर त्याच पद्धतीने आपला जो काही भारत आहे तो अगदी एकदम रॉ केसमध्ये होता नाईंटीजमध्ये, मला जे काही आठवतं आहे म्हणजे हार्डली कॅमेराची गोष्ट म्हटली तर हार्डली कुणाकडे तरी कॅमेरा असायचा, टू व्हीलर म्हटली तर हार्डली कुणाकडे तरी टू व्हीलर असायची, फोर व्हीलर तर अगदीच रेअर असायची. म्हणजे फोनही मला आठवते की अगदी नंबर वगैरे लावून फोन यायचे. तर म्हणजेच काय की ग्रोथ रेट जो होता त्यावेळी म्हणजे नाईंटीज टू टू ट्वेंटी फाईव्हमधला जो काही ग्रोथ रेट होता ओके, तो खूप हाय होता किंवा त्यातही म्हणेल की nineteen ninety five to two thousand ten up to मोबाईलचं जे काही आपलं जे काही हे झालं ट्रान्झिशन इंटरनेट आणि मोबाईल, तर तोपर्यंत हा ग्रोथ रेट होता तो खूप जास्त होता. आणि त्याच्यानंतर आता जो काही ग्रोथ रेट आहे तो आपला थोडासा हळूहळू हळू कमी होत चाललेला आहे. जसं की असं नाही की अजूनही आपण पूर्ण डेव्हलप झालेलो आहे असं डेफिनेटली नाही आहे. आपल्याकडे अजून खूप स्कोप आहे. म्हणजे आपण आणि चायना पहा किंवा आपण आम्ही आणि अमेरिका पहा, यांच्यामध्ये खूप जास्त डिफरन्स आहे. परंतु जो एकोणीसशे पंच्याण्णवचा डिफरन्स होता आणि तो टू ट्वेंटी फाईव्हमध्ये जो काही डिफरन्स होता तो डेफिनेटली कम्पॅरेटिव्हली हा कमी आहे. म्हणूनच आपला ग्रोथ रेट आहे तो हळूहळू कमी होणार आहे. जसं आता तुम्ही जर अमेरिकेचा ग्रोथ रेट पाहिला तर तो मला वाटतं दोन ते अडीच टक्क्याचा आहे. जो आपला आपला जी डी पीचा ग्रोथ रेट आहे तो जवळपास सहा ते सात टक्क्याचा आहे. तर इथे हा डिफरन्स मॅटर करतो आणि म्हणूनच आपला जो काही फंड जो आहे तो अशाच पद्धतीने परफॉर्म करेल याचं फारसं शक्यता मला कमी वाटते. परंतु म्हणूनच आम्ही सांगताना नेहमी तुम्हाला सांगतो की G D P growth plus inflation rate हा साधारणतः, आणि मग त्याच्यावर तुम्ही जो काही आता हा जो काही मी बारा टक्क्याचा रिटर्न सांगते तो नॉर्मली आपण धरून चालू की लार्ज कॅपसाठी असतो. आता आपण मिड कॅपचं बोलतोय तर मिड कॅपमध्ये थोडंसं जास्त रिटर्न मिळू शकतात. ला स्मॉल कॅपमध्ये साधारणतः तेवढे जास्त मिळत नाही, कारण परत त्याच्यामध्ये डीप वगैरे येतं जास्त. तर त्याच्यामुळे आपण साधारणतः असं धरून चालूया की बारा टक्क्याचा जरी आपल्याला ग्रोथ रेट मिळाला तरी it will be more than sufficient. Okay, म्हणजे तुम्ही धरून चला की लाँग टर्ममध्ये तुम्हाला सहा टक्क्याचा ग्रोथ रेट मिळतो कुठे आणि तुम्हाला बारा टक्क्याचा ग्रोथ रेट मिळतो कुठे. तुम्ही माझी पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला हा डिफरन्स मी कळून जाईल. ओके, तर ही झाली की ही झाली ह्या फंडची स्टोरी. बाकी इतर म्युच्युअल फंडांनी याच्यामध्ये काय केलं आहे तेही आपण थोडंसं समजून घेऊया. तर पहा, याच्यामध्ये साधारणतः मी एक पाच प्रातिनिधिक फंड घेतलेले आहेत त्याच दरम्यान नाईन्टीन नाईन्टी फाईव्हच्या दरम्यान अराऊंड प्लस मायनस पुढे पाच सहा वर्ष जे काही इन्सेप्ट झालेले आहेत असे फंड मी घेतलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही पहा की ऑलमोस्ट म्हणजे निपॉन इंडिया ग्रोथ फंड आहे किंवा H D F C flexi cap fund आहे, फ्रँकलिन इंडिया प्रायमा फंड आहे, आदित्य बिर्ला, सुंदरम, तर यांचे साधारणतः जवळपास सगळ्यांचे सिन्स इन्सेप्शन जर रेट पाहिले, सी ए जी आर जर पाहिला तर जवळपास प्रत्येकाचा तुम्ही पाहिला तर ऑलमोस्ट अठरा ते वीस, मॅक्सिमम तेवीस, सुंदर मिड कॅपने तेवीस पॉईंट आठचे रिटर्न्स मिळून दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही जर पाहिला तर प्रत्येक फंडने खूप सुंदर पद्धतीने त्यावेळी रिटर्न्स मिळून दिलेले आहेत. परंतु प्रॅक्टिकली मी सा धरू मी तुम्हाला म्हणेल की एवढे तुम्ही रिटर्न्स अपेक्षा करू नका. साधारणतः प्लॅनिंगमध्ये धरताना तुम्ही बारा टक्क्याचेच प्लॅनिंगमध्ये धरून चला, जेणेकरून तुम्हाला, कारण तुम्ही लाँग टर्ममध्ये हा खूप मोठा फरक पडतो या जो काही अमाऊंट याच्यामधनं उभी राहते ते. आणि तुम्ही समजा अठरा वीस टक्क्याचे रिटर्न धरले आणि तुम्हाला समजा बारा टक्क्याचेच रिटर्न आले तर तुमचा पूर्ण फायनान्शियल प्लॅन हा कोलॅप्स होऊ शकतो त्या केसमध्ये. लक्षात घ्या मंडळी, वीस बावीस वर्षामध्ये प्रचंड पॉवर ऑफ कंपाऊंडिंग आणि सी ए जी आरच्या रिटर्नमध्ये रिटर्नमुळे ह्याच्यामध्ये खूप मोठ्या अमाऊंटचा फरक पडतो, हे तुम्ही समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि म्हणूनच तुम्ही बारा टक्क्याचं ॲव्हरेज रिटर्न धरून चला.
जे काही वर मिळेल ते it will be तुमचं ॲडवायझरचा परफॉर्मन्स आणि तुमच्या लक या दोन्ही गोष्टीचं याच्यामध्ये कॉम्बिनेशन असेल. ओके, तर अशा पद्धतीने आशा करते की म्हणजे बेसिकली मला फक्त सांगायचा मुद्दा होता की मुद्दा हाच होता की हिस्टॉरिकल रिटर्न्सचे काही बेंचमार्क नाही आहेत. ओके, किंवा हा फंडचं काय आहे आणि आम्ही गुंतवणूक करू शकतो असे मला काही प्रश्न विचारू नका. याच्यामध्ये सांगायचा मुद्दा एवढाच होता की आपल्या इथे अजूनही खूप ग्रोथचा खूप मोठा स्कोप अवेल अवेलेबल आहे. आपल्या इथे पुढचे तीस वर्ष जे आहेत ते मी म्हणेल की एक सुवर्णकाल आहे, कारण आपले ते यूथ जी आहे आपली सगळ्यात हायेस्ट हा यूथ कंट्री आपल्या देशातली आहे. त्यामुळे जी डी पीचा ग्रोथ हा खूप चांगला राहणार आहे पुढच्या पंचवीस तीस वर्षातला. त्यामुळे ही अपॉर्च्युनिटी तुम्ही सोडू नका. जसं ठीक आहे, जी काही मिस झाली तुमची बस तर ठीक आहे, काही हरकत नाही, पण आत्ता तरी तुम्ही बसमध्ये चढा, कुठेतरी तुम्ही चांगल्या डेस्टिनेशनला नक्कीच पोहोचताल या गुंतवणुकीमधून. ओके, आणि रिस्क तर नेहमीच असणार आहे. मागच्या तीस वर्षात रिस्क नव्हती का? तर डेफिनेटली होती ना. मागच्या तीस वर्षामध्ये काय काय झालं विचार करा. राजीव गांधी गेले, त्याच्यानंतर बॉम्बलास्ट झाले मुंबईचे, त्याच्यानंतर दोन हजारचं कारगिल झालं, याच्या हर्षद मेहताचा स्कॅम झाला, याच्यानंतर आपलं का आतामध्ये क कोरोना झालेला आहे, दोन हजार आठचं लेहमन ब्रदर झालं, दोन हजारचा अमेरिकेचं जे काही क्रायसिस झालं होतं ते झालं, टुके बबल झाला. म्हणजे असं नाही आहे की क्रायसिस आत्ता म्हणजे मागे झाले होते आणि आत्ता नाही झालं, आत्ता झाले तर काय, क्रायसिस हे होतच राहतात. परंतु ग्रोथ जी आहे, आपलं जे काही मी म्हणेल की आपलं जे काही ओव्हरऑल लोकशाहीचं जे काही स्ट्रक्चर आहे, म्हणजे इव्हन सरकार जरी बदलले तरी याच्यामध्ये काही फार फारसा फरक पडत नाही, कारण आपली जी काही लोकशाही आहे ती माझ्या मते अजून तरी खूप मजबूत आहे आणि त्याच्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने इथे गव्हर्नन्स गव्हर्नन्स चाललेलं आहे आणि यामुळे आपली ग्रोथ जी आहे ती डेफिनेटली होणारच आहे आणि म्हणूनच याचा तुम्ही फायदा घेणं खूप महत्त्वाचं आहे असं मी म्हणेल. ओके, तर आशा करते मंडळी की दिलेली तुम्हाला या फंडविषयी ही माहिती आवडली असेल, हा वेगळा विषय एक आवडला असेल आणि विषय आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.